प्रकाश राजाराम कदम यांच्या सोयाबीनवर भरपूर प्रमाणात आळी पडली व त्यांचं सोयाबीन आळीनं पूर्ण खाऊन घेतलेलं आहे आता त्याच्या डोक्यात भरपूर राग भरलेला आहे सोयाबीन बद्दल यानं सरळ ट्रॅक्टरला रोटावेटर आणले आणि लावून सोयाबीन काढून टाकण्याच्या हिशोबात आहेत म्हणजे काढायला येतच बोला का काहीतरी का, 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 बोला आता काय मत आहे तुमचं आता मग खर्च उत्पन्न बर आमचे विश्वास कदम काहीच्या मार्गदर्शनाखाली काकाची शेती चालू होती पण कालांतरानं विश्वासराव काय म्हणायचे आता या सरकारला हां हा कमरेला आलेलं सोयाबीन रोटा चालू केला हा अवघड आहे ¡Eh, hey Jamal!